करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. लबाड आणि प्रत्यक्षपणे मतलबी लोक आपल्या आयुष्यात येतच असतात. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, गुण काय, दोष काय, ज्याप्रमाणे शहाणी माणसं त्यांच्यावर कधीच विश्वास ठेवत नाही. आपल्या आयुष्यातसुद्धा अनेक प्रकारची माणसं आपल्याला पाहायला मिळतात, परंतु आपण त्यांच्यावर लगेच विश्वास ठेवत असतो. परंतु त्याच लोकांपासून चार हात लांब राहिलेलेच चांगले ना, नाहीतर पुढे धोका आहेच. बरोबर की नाही? आपण विचार करायचो की आपल्या पुढे या देहाने जाता कामा नये, त्यामध्ये अनेक अडचणी आणून ठेवायच्या, त्याच्या वाटेला अनेक संकटं आणून ठेवायची, असं आपण करायचो. परंतु शेवटी ती लोकं आहेत, कधी आपल्याला फसवतील कळणार सुद्धा नाही. कारण आपल्या पायाला ज्यावेळी जखम होते ना, एखाद्या वेळी ठेच लागते, तीच जखम, तीच वेदना आपल्या डोक्यापर्यंत पोहोचते. कारण बघा, एखाद्या वेळी आपल्याकडून अन्याय, बरोबर की नाही, एखादी भांडण होत असेल तर लोक आपल्या विरोधात येत असतात, परंतु त्या विरोधाच्या लढाईत सुद्धा सज्जन लोक जेव्हा गप्प बसतात ना, तेव्हा दुर्जनांचा विजय हा निश्चित असतो. कारण आपण ठरवलेलंच असतं, यांच्या तोंडाला न लागलेलंच बरं, कशाला आपण वादविवाद करायचा.
ते बोलतायत बोलू दे त्यांना, शेवटी त्यांचंच तोंड दुखणार आहे ना. म्हणून सज्जन लोक का गप्प बसतात? कोणीतरी समजून घ्यायला पाहिजे ना. जर आपण त्यांच्याशी जर अजून वाद करायला बघा भाग पाडला तर अजून भांडण होईल. म्हणून विचार करा. ज्याप्रमाणे प्रसंग पाहून रंग बदलणाऱ्या व्यक्तीला कितीतरी पटीने लांब ठेवा. म्हणजे काय, तो आपल्यासोबत सुद्धा येतो आणि जी समोरची व्यक्ती आहे त्याच्यासोबत सुद्धा बोलत असतो. इकडचं तिकडे लावालावी करणाऱ्या माणसांपासून दोन हात लांब राहिलेलंच चांगलं, कारण जिथे त्याला खायला मिळेल तिथे तो खात असतो. समजून जा, बरोबर की नाही? परंतु कितीही जरी अडचणी आल्या ना तरी पाठीशी ठामपणे उभ्या राहणाऱ्या व्यक्तीला कधीही दूर सोडू नका. आपल्या वाटेला दुःख आलेलं आहे, आपल्या वाटेला अनेक अडचणी आलेल्या आहेत, तरीसुद्धा ती व्यक्ती बघा प्रत्यक्षात आपल्या पाठीशी ठाम आहे. कारण आतापर्यंत अशा व्यक्ती आपल्याला आता पाहायला मिळत नाही. म्हणून समर्थ म्हणाले, जीवनामध्ये आयुष्यामध्ये विचार विचारांचं नातं इतकं घट्ट असावं की प्रत्यक्षात ते नातेवाईकसुद्धा प्रसंगाला सामोरं आलेच पाहिजे. जेव्हा जेव्हा आपण फोन करू, जेव्हा प्रत्यक्षपणे एखादी अडचण येईल तेव्हा त्या अडचणींना नक्कीच सामोरं येण्याचं धाडस करतील. आपली मानसिक स्थिती, परिस्थिती पाहता बघा, विचार जर केला तर मानसिक शांती असेल तर सर्व काही गोष्ट शांतपणे आणि समाधानकारक होत असतं.
नाहीतर कितीतरी पैसा जरी असला त्या पैशाच्या गादीवर लोळूनसुद्धा आपल्याला झोप लागत नाही. आपल्या वाटेला सुद्धा बघा, पैसा जरी आला ना तरी आजूबाजूची लोकं आपल्या घरात टोकावून पाहतील की याच्या घरामध्ये एवढा पैसा, एवढा धन, एवढा भांडवल आलंच कसं? दररोज माझ्यासोबत चालणारी व्यक्ती आज याच्याकडे गाडी बंगला आलाच कुठून? म्हणजे अनेक प्रकारची लोकं आपल्याला पाहायला मिळतात. कारण का, आपल्या देहाकडे मनाची शांती आहे. मनाला शांत ठेवायचं आणि काम करत राहायचं. परंतु एखाद्या वेळी बघा, पैसा असूनसुद्धा आपल्याला झोप लागत नाही, कारण आपण लोकांचे पैसे घेऊन मोकळे झालेलो असतो, लोकांना टोप्या लावत असतो, याचं त्याला, त्याचं याला. मग शेवटी ज्यावेळी आपण घेत असतो त्यावेळी आपल्या चेहऱ्यावर हास्य असतो की नाही, परंतु आपल्याला जर देण्याची वेळ आली, ज्या तारखेला आपण बोललेलो आहोत त्या तारखेला बघा प्रत्यक्षपणे आपल्याला देण्याची वेळ आली ना, तर आपण अनेक प्रकारची कारणं सांगतो. आणि जर रस्त्यामध्ये समोरून येणारी व्यक्ती जर आपल्याला दिसली ना, ज्यांच्याकडून आपण पैसे घेतलेत, तर आपण चेहरा तरी लपवतो किंवा आपण रस्ता बदलतो. म्हणून समर्थ म्हणाले, पहावे आपणासी आपण. म्हणून कोणत्या लोकांपासून चार हात लांब राहिलेलंच चांगलं. भाग स्वतःहून जर आपण समजून घेतला तर नक्कीच नातं उत्तम असं जोडल्याशिवाय राहणार नाही. कारण बघा, प्रत्यक्षपणे नातं हे जोडलं गेलं जातं. लोकांनी कान भरल्यामुळे आपल्यामध्ये दुरावा निर्माण होतो, परंतु नात्यांमध्ये विश्वास ठेवा आणि नाती प्रेमाने जपा. कोणी येईल, काही सांगून जाईल, जर आपण त्यावर विश्वास ठेवला ना, शेवटी दररोज कितीही चांगलं जरी केलं तरी त्या व्यक्तीकडे आपण द्वेषानेच पाहणार. माणसं चुकीची नसतात हो, फक्त प्रत्येकाचे विचार आणि जीवन जगण्याची पद्धती वेगळी असते. आपण माणसांना दोष देतो, अरे हा माणूस वाईट आहे, तो माणूस वाईट आहे. माणूस कधीच वाईट नसतो, माणसाचे आतील कर्म वाईट असतात.
प्रत्येकाचे विचार बदललेले असतात, कारण सेम नाही आहेत. प्रत्येकाच्या मनात काय चालू आहे ते आपल्याला कसं कळणार? समजून घेतलं तर नाती टिकून राहतात, नाहीतर छोट्याशा कारणांमुळं माणसंसुद्धा तुटली जात. ठेवा समर्थ म्हणाले, आपल्याला माणसं जोडायची आहेत, माणसं तोडायची नाही आहेत. कारण आयुष्य पुन्हा पुन्हा नाही आहे, आयुष्य एकदाच आहे. तेव्हा आयुष्य आपल्याला उत्तमतेने जगता यायला हवं. आपल्याला चांगल्या गोष्टी अशा ऐकायलासुद्धा मिळत नाही, बरोबर की नाही? आपलं मन कसं आहे, टी व्हीचा रिमोट आहे, त्याचप्रमाणे हातामध्ये मोबाईल यावा आणि सर्फिंग आपली चालू व्हावी. विचार करा, शांतपणे आपल्याला ठेवा, साधंसुद्धा काम नाही आहे. ज्याप्रमाणे बघा, आपण एखाद्याला दोष देत बसत असतो, परंतु तीच व्यक्ती आपल्या आयुष्यात ताठपणे उभी राहते, खंबीरपणे उभी राहते. कारण आकाशात अनेक प्रकारच्या चांदणे आपल्याला पाहायला मिळतात, परंतु काही लुकलुकतात, काही चमकतात, काही आपल्या डोळ्यांनी सुद्धा दिसत नाही, तरीसुद्धा ते त्यांचे कार्य करत असतात. तसेच आपल्यासोबत असणारी माणसंसुद्धा काही लोकं चमकतात, काही लोकं आपल्यासारखी असतात, परंतु ते त्यांचं कार्य नक्कीच पार पाडत असतात. आपल्याला आपल्या कार्यामध्ये ध्येय गाठता आला पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून प्रवास उत्तमाचा करायचा आहे. प्रवासाबरोबर कोणी येवो अगर न येवो, आपण आपलं कार्य चालूच ठेवायचं आहे, बरोबर की नाही? म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग दाखवला की ज्याप्रमाणे आपण एकटेच आलेलो आहोत, एकटेच जाणार आहोत, मग दुसऱ्यांवर आपण का अवलंबून राहायचं? स्वतःच्या प्रगतीसाठी इतका वेळ द्या की दुसऱ्याचं अहित चिंतण्यासाठी वेळच मिळू नये. आपण आपल्या कामाकडे लक्ष दिलं पाहिजे ना. आपण दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चालू आहे वाकून पाहतो आणि त्यामध्ये आपण विचार करत बसतो, त्यामध्ये वेळ घालवत बसतो, बरोबर की नाही? तो चांगलं काम करतोय की नाही, तो काय करत बसलेला आहे, त्याच्याकडे आपले लक्षच जाताच कामा नये. कारण दुसऱ्यांच्या आयुष्यात ढवळाढवळ करण्यापेक्षा आपल्या आयुष्यात आपल्याला जे काही करायचं आहे ते पूर्ण जिद्दीने करता आलं पाहिजे. जग बदलण्याची इच्छा बाळगण्यापेक्षा काही मोजकंच आपल्या हातून घडलं पाहिजे, ज्याप्रमाणे जग बदलता येईल. समर्थ म्हणाले, जग बदलण्यापेक्षा स्वतःला ज्यावेळी आपण बदलू ना त्यावेळी जग बदललेलं दिसेल. कारण भाग समर्थांनी दिलेला आहे. कारण लबाड लोक, मतलबी लोक आपल्या वाटेला येतच असतात. कारण आपण अभ्यास करतो, यश अपयश हा नक्कीच येत असतो. आपण कष्ट करतो, यश अपयश नक्कीच येत असतात. मग जीवनामध्ये, आयुष्यामध्ये लबाड आणि मतलबी लोक येतच असतात. म्हणून विश्वास आणि प्रेम यात एक समान जागा असते, परंतु ते दोन्ही जपले पाहिजेत, कारण ते कोणावर आधारित नाही आहेत. बरोबर की नाही? एखाद्या व्यक्तीशी आपण चांगल्या प्रकारे बोलायला गेलो तर ती व्यक्तीसुद्धा समोरून चांगलीच बोलते. सर्वांना समान वागणूक देणारी व्यक्ती हीच खरी महान असते. आपल्या वाटेला सुद्धा अनेक चांगल्या प्रकारची माणसं आपल्याला पाहायला मिळतात, परंतु आपणच रस्ते बदलतो. परंतु ज्या लोकांपासून आपल्याला धोका आहे, जी लोकं आपल्याशी वाईट वागतात, त्या लोकांपासून चार हात लांब राहिलेलेच चांगले. बरोबर की नाही? कारण प्रत्येक वेळेला आपल्यामध्ये परिवर्तन हा घडलाच पाहिजे. कारण बघा, समर्थ म्हणाले, जर आपल्यामध्ये जर झालं नाही ना, तर लोकंसुद्धा आपल्याला कमी लेखणारच ना. म्हणून कोणत्या लोकांपासून आपण लांब राहिलेलं चांगलं, हे जेव्हा आपल्याला कळेल तेव्हाच आपण आपल्या कार्यामध्ये यशस्वी नक्कीच झाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.